नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत संतोषराव भारसाकडे आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण हे जे ब्रिंजल फार्मिंग म्हणजे वांग्याची जी शेती आहे हे किती दिवसापासून करत आहात?
हं.
समजा
जवळपास आठ दहा वर्ष आले
आठ दहा वर्षापासून आपण हे शेती,
वांगे ला लागवड करत आहे.
ज्या शेतकऱ्यांना कधीच वांगे लावलेले नाही आहे, समजा त्याने यूट्यूबवर एखादा व्हिडिओ पाहिला किंवा इंस्टाग्रामवरती रील पाहिली, की कारण की रीलच्या जगामध्ये बरीच चक चक काय म्हणतो आपण चकाकी आहे, शायनिंग आहे, परंतु रीलपासून आपण जर रिअलमध्ये गेलो तर वांगा उत्पादन करणं एवढं सोपं नाही आहे.
हं, हं.
हे धाडसी लोकांचंच काम आहे आणि अशा लोकांचं काम आहे की जे नुकसानसुद्धा पत्करू शकतील.
शकतात.
तर वांगे हे कोणत्या सीझनमध्ये लावलेले चांगले राहते उत्पादनाच्या दृष्टीने?
उत्पादना दृष्टीने जर म्हटलं तर आपण समजा पेरणीच्या मे महिन्यात, समजा मे महिन्यामध्ये शेवट शेवट हं.
मे महिन्यामध्ये शेवट शेवट म्हणजे खरीपच्या सुरुवातीला आपण लावू शकतो.
हा. हं, हं.
किती एकदा प्लॉट लावल्यानंतर किती दिवसापर्यंत हा प्लॉट चालते?
ते कसं तुमच्या मेहनतवर आहे.
मेहनतवर आहे.
हां, जसं तुम्ही हे वांगे म्हटलं म्हणजे जर्सी गाई आहे, जसं तुम्ही त्याला खाद्य टाकसाल तसं ते तुम्हाला उत्पन्न देतात.
हम्म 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 देणार
हां, फक्त आता भावाचं काही कोणाच्या हातचं नसते.
नाही, मार्केट तर आपल्या हातचं नाही.
नाही,
तरी कमीत कमी किती दिवसात प्लॉट खाली होऊ शकते आणि जास्तीत जास्त चांगली मेहनत करणारा असेल तर ते किती तोडे घेऊ शकते याच्यातून?
तोडायचं काही निमित्त नाही आले.
लिमिट नाही आहे.
नाही, निमित्त नाही,
म्हणजे मेहनत जर चांगली असली तर निरंतर माल चालूच राहते.
चालूच राहते.
समजा आता आपण पहिला तो तोडणी केली, पहिला हात याच्यावरून आपण फिरवला, याच्यानंतर दुसरी तोडणी किती दिवसांना आपण करू शकतो?
हां, तेच चार पाच दिवसांनी.
चार पाच दिवसांना पुन्हा.
हां, चौथ्या पाचव्या दिवशी चौथ्या पाचव्या दिवशी तोडतो आम्ही,
म्हणजे याच्यासाठी शेतकऱ्याजवळ चांगलं मार्केट पाहिजे जिथं तो माल विकू शकते.
विकू शकते.
मागच्या दहा एक वर्षापासून तुम्ही बघा वांग्याची शेती करताय, कमीत कमी बाजारातील दर, कमीत कमी सांगत आहे मी, किमान किंवा आणि कमाल आणि जास्तीत जास्त काय दर प्रति किलो मिळताना तुम्ही पाहिलं,
हां. त्याचं कसं आता कधी कधी फुकट बी विकावं लागतात, म्हणजे नेऊन भाडंही नाही निघत, मजुरी नाही निघत.
असे दर असतात.
हां, मग काय आता घ्यावाला नसते तरी नेऊन गोरक्षणले टाकून द्यावं लागतं आपल्या सोकरचानं.
म्हणजे ते
म्हणजे तडू मार्केटमधून जागा ते त्याची खाली करावं लागते ना.
असंही होते,
जर घ्यावालाच नसलं तर मग ते आपल्याला तर आपला माल फेकूनच द्यायला आला.
म्हणजे किमान कमीत कमी झिरोच पकडून चालायला पाहिजे शेतकऱ्यांना.
हा, झिरो झिरो झिरो.
आणि जास्तीत जास्त तुम्ही मागच्या दहा वर्षात काय दर बघितले की बा हा उच्चांकी दर आहे?
मागच्या वर्षी यंदाच हजार रुपये कॅरेट बी विकलं त्याचं.
हजार रुपये कॅरेट.
हां,
एका एक कॅरेट सरासरी किती किलोचं राहते?
पंधरा किलोचं.
पंधरा किलोचं हजार रुपये कॅरेट. हे हे त्याचा उच्चांकी दर म्हणता येईल.
हा,
बघा जास्तीत जास्त रेट त्यांचे जर अनुभव पाहिले आपण तर मागच्या वर्षी, याच वर्षी समजा याच वर्षी
याच वर्षी यंदा, याच्या आधी नाही भेटले एवढे भाव.
एक कॅरेट एक हजार रुपयापर्यंतही गेलं.
कमीत कमी जर तुम्ही भावाचं म्हणसाल तर ते वांगे आपण जे नेतो मार्केटला कधी कधी ते फ्रीमध्ये आपल्याला गुराढोरांसाठी खाली करावे लागतात.
गाडी भाडं बी घरून द्यावं लागते, त्यात मजुरी घ मजुरी घरून भरावं लागतात.
गाडी गाडी भाडं, मजुरी, बऱ्याचशा गोष्टी आहे. मग अशा याच्यामध्ये मानसिक जे ताणतणाव येते माणसाला, तर मग ते सहन करायची ताकदसुद्धा वांगा वांगे उत्पादन करणाऱ्या व्यक्तीमध्ये असली पाहिजे, तरच त्यांना वांगे पेराव.
असली पाहिजे. पेरा.
मी ना असं ऐकलं की बरेच जणांकडून मी असं ऐकलं की बा एक गुंठ्यात दोन गुंठ्यात त्यांनी एक एक लाख रुपयापर्यंत वांग्याचा प्लॉट काढला, परंतु नंबर ऑफ स्प्रे फवारणी ही निरंतर म्हणजे सातत्याने काही दिवसानंतर घ्यावी लागते. फवारणीचं कसं गणित राहतं वांग्याचं?
फवारणीचं गणित ते अळीवर आहे तुमच्या.
अळीवर आहे,
तुमची अळी कव्हर करणं महत्त्वाची आहे.
शेंडळी.
शेंडोळी.
आपण याचे रोपं आणत असेल नर्सरीमधून, नर्सरीमधून काय एक दरने असा रोप मिळते समजा सरासरी?
हा नर्सरी. एक सव्वा रुपया, एक रुपया ना दिला आम्ही, एक रुपया दहा पैशानं.
एक रुपया दहा पैशानं. एक रुपया दहा पैशानं आपल्याला एक झाड पडते.
एक झाड.
बरं, एका एकरात जर हा हे सध्या आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत याचं काय अंतर ठेवलेलं आहे आपण?
आपण दोन बाय आठ.
दोन बाय आठचं आहे. दोन उडीतील अंतर आठ फूट आहे, दोन झाडातील अंतर दोन फूट आहे.
दोन फूट.
दोन बाय आठवर समजा एका एकरात किंवा दहा गुंठ्यात किंवा वीस गुंठ्यात एक एक ठराविक एरिया सांगा किती झाडं लागू शकतात?
ते आता एवढं आता हे आम्ही ना हा अर्ध्या एकरामध्ये अठराशे झाड बसेल आमचं.
अर्ध्या एकराचा हा पट्टा आहे, याच्यामध्ये जवळपास त्यांनी अठराशे झाडं लावलेले आहेत.
हां, लावले.
आपण मागच्या दहा एक वर्षापासून वांग्याची शेती करत आहात.
हा,
कोणकोणत्या अंतरावर आपण हे घेतलं आतापर्यंत?
याच फाटावर आठ बाय दोनचाच, कारण की हे काटेवांगी आहेत ना, हे खूप वाढतात
आठ बाय दोनचाच पाठ ठेवला. हम्म, हम्म, हम्म. याची उंची अजूनही होते.
होते.
हा प्लॉट किती तारखेचा आहे आपण जो उभे आहे या प्लॉटमध्ये?
हा सहा जूनचा.
सहा जूनचा आहे. आणि किती तोडे झाले असतील तरी याचे आतापर्यंत?
थोडे फारसे झाले नाही, कारण की आमचं वावर शेतानं पाणी धरलं होतं ना.
पाऊस यावर्षी जास्त आहे बघा, आणि जर
हां, तर थोडे कमी झाले.
प्रॉपर जर ड्रेनेज होत नसेल तर त्याचाही फरक पिकावर पडणार. म्हणजे या पिकाला अशी जमीन पाहिजे जी पाणी पकडून ठेवणार नाही, पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
हां, मग काय पाणी निसरावं जमा
जर पाण्याचा निचरा तुमच्या जमिनीतून झाला नाही तर मग उत्पादनावर फरक पडणारच.
पडतेच. आणि खर्च जो लागायचा तो लागतेच, कारण की याचे फवारे जे मारायचे आहे ते मारावंच लागतात तुम्हाला.
तरी पण हे अळीचा फवारा कितव्या दिवसांनी घ्यावा लागते?
ते अळीचा फवारा तिसऱ्या दिवशीच शिपावं लागते याला म्हटलं तर.
तुमच्या अनुभवातून आम्हाला हे सांगा की नर्सरीतून आपण झाड आणलं, लागवड करून दिली, लागवड करून दिल्यानंतर आपल्याला किती दिवसांनी किंवा किती महिन्यांनी अळी येताना दिसते याच्यावर?
अळी काय त्यांना नुसतं जरासं डांगा फोडल्या की अळी येणं सुरू होऊन जात त्याच्यावर, शेंडोळी.
म्हणजे शे शेंडा जर त्याला येणं चालू झाला की शेंडळी आली.
हां हां आली समजा.
शेंडअळीच्या नियंत्रणासाठी एकात्मिक कीड नियंत्रणाचा जे प्र प्रकार आहे त्याच्यामध्ये ट्रॅप वगैरेचा वापर आपण करतो.
हो
तुम्ही नाही तुमच्या प्लॉटमध्ये ट्रॅप लावलेले आहेत, हे कितपत फायदेशीर आहे शेतकऱ्याला?
हो. फायदेशीर म्हटलं तर आता लावल्यावर बी तर आम्हाला तर काही त्याचा एवढं म्हणजे दिसला नाही, कारण की अळी तर काही कोर होऊनच नाही राहिले, अळी आहेच, अळी आहे.
बेनिफिट दिसला नाही, अडी आहेच.
शिकणं चालूच आहे की का असं आता दहाव्या आठव्या नवव्या दहाव्या दिवशी तर कार्यक्रम हा अटक ओळखतात ना.
त्या ट्रॅपमध्ये पतंग तर अडकत असतील ना? अडकतात म्हणजे ट्रॅप काम करतात. त्या ट्रॅप नर्सरीतून आपण रोपं आणले, आता थोडंसं लागवडबद्दल आम्हाला सांगा किंवा शेतकऱ्यांना समजा हेच अंतर आपण पकडूया, आठ बाय दोनचं अंतर त्यांना घेतलेलं आहे, म्हणजे आठ बाय दोनची मार्किंग त्याच्याकडे आहे.
हा ते बी का हा
ठिबक आहे आपल्याकडे दोन, तुम्ही ना दोन दोन नळ्या टाकलेल्या आहेत.
हा
बघा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला दिसणार नाही परंतु हे जे इनलाईन आहे हे दोन्हीकडून आहे. दोन्हीकडून टाकामागे काही कारण आहे का की एका इनलाईन ॲडजस्ट होणार नाही?
नाही ते कसं आहे आता त्याचे मुळं भरपूर लांबतात आणि पाणी जर म्हटलं तर मग मोकाट द्यावं लागते आले.
हम्म, हम्म, हम्म. बर.
मग आपलं जर नाही रिकाम पण सापडलं मग दोन्ही अंगून ते मधातलं जे चार फुटाचं जे नळी आहे ते ते याला लावून द्यायला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. असं म्हणजे जवळपास आपला जो मेन पाईपलाईन असेल त्याला आठ फुटाचा, चार चार फुटाचा त्याला ते टेकअप असेल.
हा आपल्या कपाशीचं ठिबक समजा, हा तसंच फक्त ते एवढंच की त्या नळ्या याला लावून घेतल्या अशा इकडे जवळ.
हां हां. तर यात आपण बेड बेडची पद्धत चांगली राहते वांगे लावण्यासाठी की जे मल्चिंग वगैरे आहे ती पद्धत चांगली राहते, किंवा विदाऊट मल्चिंग बिना मल्चिंगचाही शेतकरी घेऊ शकतात?
हा बिना आता आपला तर हा बिना मल्चिंगचाच आहे ना प्लॉट, मल्चिंगचा बी एकदम पाचच काम नाही राहत.
बिना मल्चिंगचा. आपण नर्सरीतून रोपं आणले, रोपं लावले, रोपं लावल्यानंतर ज्या दिवशी रोपं लावले पाणी जर आपण त्याच दिवशी सोडत असतो.
हा
जे विद्राव्य खतं आहेत ते विद्राव्य खताचं कसा वेळापत्रक राहते याच्यावर, म्हणजे किती किती दिवसांनी सोडावे लागतात, कोणकोणते खतं आपण सोडतो, थोडंसं ते सांगा. म्हणजे
ते कसं आता आपलं मालाच्या हिशोबावर आहे समजा.
मालाच्या हिशोबावर आहे.
हा जसं त्याला खायला दिलं तेवढा माल तुम्हाला देतात ते.
तोडणी झाल्यानंतर आपण त्याला खत देत असाल पाण्यामधून तर कोणतं खत देत असतो आपण?
हे झिरो पॉईंट चौतीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा.
झिरो बावन्न चौतीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा. किती किलो या या प्लॉटला आपण समजा जवळपास किती किलो दिलेला असेल एका डोसमध्ये?
एका डोसमध्ये पाच किलो
एका डोसमध्ये पाच किलो. तोडणी झाल्याच्या दुसऱ्या एक दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी किंवा तोडणी झाल्यानंतर.
नंतर.
बरं, म्हणजे चार पाच दिवसांनी आपला तोडा होते.
हा
चार पाच दिवसांनी तुमची खतं द्या द्यायची त्याला तयारी असली पाहिजे. ती पन्नास किलोची जी बॅग मिळते खताची, त्या ते खत आपण याच्यावर वापरलं का? ते वापरलं तर ते कसं कसं वापरलं?
वा वा त्याचंही चांगले रिझल्ट आहे.
मग ते खत कसं द्यायचं? म्हणजे
ते असं आपण जुने अंगून आपण जसं कपाशीला टाकतो समजा तसं.
आपण रोप आणले, रोप लावल्यानंतर किती दिवसांनी पहिला खताचा डोस द्यायचा समजा?
शिल्लक गेला की दुसऱ्या म्हणजे पाच सहा सात आठ दिवसानं.
सात आठ दिवसांनी.
हां,
आणि पहिला डोस दिल्यानंतर जो दुसरा डोस राहील पन्नास किलोच्या बॅग बॅगचं ते किती दिवसांनी घेत असतो आपण?
तो अधिक एखाद्या पंधरा दिवसानं अधिक डबलचा.
पंधरा एक दिवसांनी घ्यायचा.
हां,
जसं जसं झाड वाढेल तसं तसं खताचा डोस वाढवावा लागेल का?
तसं तर हा वाढवावं लागेल ना.
म्हणजे उदाहरणार्थ या प्लॉटला पहिला जो डोस दिला असेल आपण, हे किती बॅगा दिल्या असतील?
हे एक थैली
एक थैली. कोणतं थैली घेतली होती आपण?
डीएपी टाकाल तर
डी ए पी टाकाल तर. नंतर जे दुसरं डोस होतं त्याचं थोडं वाढलं की एकच थैली घेतली होती त्याच्यात
नाही, मग थोडं प कपाशीबरोबर मिश्र खत टाकलं ना त्याला.
क कपाशीसोबत?
हां हां सपोज आता स्पेशल कोण आणते तेवढ्या करता
बरं. सहा जूनचा हा बघा हा प्लॉट आहे की म्हणजे कष्ट करायची अतोनात तयारी आहेत, त्याच लोकांचं हे फील्ड आहे. भाजीपाला एवढा सोपा नाही किंवा भाजीपाला पिकं घेणंही एवढं सोपं नाही आहे.
नाही नाही
फवारण्या तिसऱ्या चौथ्या दिवशी घेणं आहे, खतही तुम्हाला तोडा झाल्या झाल्या तुम्हाला खत देणं आहे.
टाकणंच आहे
बाजाराचे जे भाव आहेत तेही आपल्या हाती आपल्या हाती नाही आहे.
नाही आहे.
बघा, वांगा हा जो विषय आहे, ब्रिंजल हा जो विषय आहे, या विषयावर बरेचसे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, आपलेही आहेत, परंतु आज वेळेअभावी या व्हिडिओमध्ये आपण ते कव्हर करू शकणार नाही आहे. तर संतोष रावांनी आपल्याला आज जो वेळ दिला त्या वेळेसाठी आपण त्यांचे आभारी आहोत. आणि जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही कमेंट करून नक्की आम्हाला सांगा की वांगा म्हणजे ब्रिंजल फार्मिंग किंवा बैगन की खेती या विषयावर तुम्हाला कोणती माहिती पाहायला आवडेल. तर संतोषराव, वेळात वेळ दिल्याबद्दल आम्हाला खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.